हेमाला मनातून भीती वाटत होती की आपल्याला सासूबाई माहेरी जाण्यासाठी नकार देतील का? हेमा काम तर करत होती, परंतु तिच्या मनात काही तरी विचार सुरू होते. ती विचार करत होती की जर ह्या वेळेस पण सासूबाईंनी मला माहेरी नाही लावलं तर मी माझ्या छोट्या बहिणीला भेटू शकणार नाही. आणि आज किती काम आहे, सकाळपासून छोट्या बहिणीचा किती वेळा फोन आला आहे. ती म्हणत आहे की तू माहेरी कधी येणार आहे? हेमा विचार करते की हे काम झाल्यानंतर सासूबाईला माहेरी जाण्याची परमिशन मागावी, ती स्वतःच स्वतःला म्हणत होती. सकाळचे 8 वाजले होते आणि हेमा सकाळची पटापट कामे आवरत होती. ती विचार करते की ह्या वेळेस रक्षाबंधनला जी मिठाई लागते ती पटापट बनवून घेते आणि मग सगळं काम झाल्यावर सासूबाईंना मोका पाहून माहेरी जाण्यासाठी परमिशन मागते. कारण का ह्या रक्षाबंधनला तिघी पण बहिणी एकत्र येणार होत्या. दोन्ही पण बहिणीने येण्याचं प्लॅन केलं होतं. फक्त हेमाचं आता प्लॅनिंग राहिलं होतं. त्यामुळे तिची बहिणी एकत्र मिळून भावाला राखी बांधतील आणि एकमेकांना भेटून खूप मजा येईल असा त्यांचा प्लॅन असतो. त्यामुळे या वेळेस हेमा माहेरी जाण्यासाठी खूप उत्सुक होती. ती सासूला विचारणारच होती, परंतु त्याआधीच तिची सासू म्हणाली की, सुनबाई इकडे ये जरा. रश्मीताईने आज आपल्या सूनबाईला खूप प्रेमाने हाक मारली होती. हेमाला तर तिच्या कानावर विश्वासच बसला नाही की सासूबाई आपल्यालाच हाक मारत आहे. त्यामुळे हेमाला आनंद झाला आणि ती हसत आपल्या सासूबाईला म्हणाली की हां बोला आई, काय काम आहे? तिची सासू म्हणाली की जर तुला ह्या वेळेस रक्षाबंधनला जायचं असेल तर आधीच जाऊन ये, कारण या रक्षाबंधनला तुझी नणंद राधा येणार आहे. त्यामुळे तुझी नणंद आल्यावर तुला कुठे जायला भेटणार नाही, तुला इथेच राहावे लागणार आहे आणि एवढं घर कोण सांभाळणार आहे? तुला सांभाळायला लागणार आहे. त्यामुळे हे चांगलं होईल की रक्षाबंधनच्या आधीच तू जाऊन आपल्या आई-वडिलांना आणि तुझ्या बहिणींना भेटून ये. नाहीतर रक्षाबंधन झाल्यावर राधा गेल्यावर तू माहेरी जाऊ शकते. आई, जर मी रक्षाबंधनच्या आधी गेली तर मला ते रक्षाबंधनला जबरदस्तीने थांबवतील आणि माझी छोटी बहीण तर रक्षाबंधन दिवशी येणार आहे आणि 2 दिवसांनी लगेच सासरी जाणार आहे आणि आम्ही तिघी बहिणी मिळून एक साथ रक्षाबंधन दिवशी दादाला राखी बांधणार आहोत. आम्ही असं प्लॅन पण केलं आहे. पण असू द्या, तुम्ही म्हणत आहात तर मी रक्षाबंधन झाल्यावरच माहेरला जाते. हे पण ठीक आहे सूनबाई. रक्षाबंधनला माझी मुलगी राधा पण येणार आहे. तू नंतर माहेरी गेली तरी चालेल. त्यामुळे ह्या वेळेस तू इथेच थांब. परंतु हेमाच्या तोंडातून निघाले की आई, राधाताई तर दर रक्षाबंधनला येतात. ह्या वेळेस मला माहेरी जाऊ द्या की. ह्या वेळेस मला रक्षाबंधनला माहेरी जाण्यास खूप मन होत आहे. सूनबाई, राधा दरवर्षी रक्षाबंधनला येत आहे म्हणून काय झालं? ती मुलगी आहे या घराची आणि तू पण मध्ये मध्ये माहेरी जातच असते की. तुझी नणंद तर वर्षातून 3-4 वेळा तरी येत आहे आणि तुलाही आता ती येत आहे हे पण बघवत नाही का? आपल्या सासूबाईंचं बोलणं हेमाला टोचलं, परंतु तिने मनावर घेतलं नाही आणि राहिलेलं काम करू लागली. त्या घरात नेहमी असंच होत होतं. हेमाच्या लग्नानंतर हेमा कधीच रक्षाबंधनला किंवा भाऊबीजेला माहेरी जाऊ शकत नव्हती, कारण का तिची नणंद राधा माहेरी येत होती. तसं पण हेमा आणि राधा मध्ये वैर काहीच नव्हतं. दोघी एकमेकींना समजून घेत होत्या, एकमेकींना खूप छान बोलत होत्या आणि एकमेकांच्या गोष्टी एकमेकींना शेअर सुद्धा करत होत्या. वहिनी आणि नणंदचं नातं खूप गोड होतं. राधा हेमासोबत मैत्रिणीसारखी वागत होती. हेमा कधीच राधाला म्हणाली नाही की तुम्ही सणावारालाच माहेरी येता आणि ह्यामुळे मला माहेरी जायला भेटत नाही. पर्यंत ह्या वेळेस हेमाला राधाचा राग येऊ लागला, कारण का राधामुळे मोहिनी माहेरी जाऊ शकत नव्हती आणि ती नेमकं सणालाच का येते हा प्रश्न निर्माण होतो. राधामुळेच यावर्षीसुद्धा हेमा आपल्या दोन्ही बहिणीला भेटू शकत नाही. किचनमध्ये काम करता करता हेमा विचार करते आणि खूप दुःखी होते. माहेरी दोन्ही बहिणी सोबत तिच्या भावाची वहिनीसुद्धा होती. माहेरी दोन बहिणी येणार आहेत तरी पण माझ्या आईने वहिनीला माहेरी जाऊ दिलं, परंतु इथं माझी सासू मला कुठे जाऊन देत नाही. तसं पण रेश्माताईने सांगितलं होतं की एक तर रक्षाबंधनच्या आधी जा, नाही तर रक्षाबंधन झाल्यावर जा. त्याचं बोलणं टाळलं म्हणजे मोठं पाप केल्यागत आहे. असं पण हेमाचं माहेर तिच्या सासरपासून 30 किलोमीटर अंतरावर होतं. तरी पण हेमा तिथं कधी कधी जात होती. ह्या 6 महिन्यात तर सासऱ्यांची तब्येत खूप खराब होती, त्यामुळे हेमा माहेरी जाता आलं नव्हतं. परंतु ह्याच 6 महिन्यात तिची नणंद राधा 3 वेळा माहेरी आली होती. परंतु एकदासुद्धा रेश्माताई म्हणाल्या नाहीत की हेमा तू पण माहेरी जाऊन ये. हेमा उदास झाली आणि विचार करत होती की सून आणि मुलगी मध्ये असा भेदभाव का केला जातो. परंतु मन मारून हेमा संध्याकाळचा स्वयंपाक करू लागली आणि ती फक्त हाच विचार करत होती की असं काय करू म्हणजे मला माहेरी जाऊन माझ्या दोन्ही बहिणीसोबत मला रक्षाबंधन साजरा करता येईल.
जर रक्षाबंधन झाली तर मला नंतर बहिणींना भेटता येणार नाही, कारण का त्या आपापल्या सासरी निघून जातील. तिची छोटी बहीण 3 वर्षानंतर दुसऱ्या देशातून रक्षाबंधनला येणार होती आणि त्यानंतर माहीत नाही कधी त्या दोघींची गाठ भेट पडेल. त्यामुळे ती छोट्या बहिणीची सोबत वेळ घालवण्यासाठी माहेरी जाण्यासाठी उतावळी झाली होती. परंतु आता हेमा काहीच करू शकत नव्हती. ती मजबूर होती. विचार करून करून तिला रडायला सुद्धा येत होतं, परंतु काहीच उपयोग नव्हता. एकादाची राधा माहेरी आली आणि तिने पाहिलं की यावेळेस तिची वहिनी हेमा खूपच उदास आहे. राधाने हेमाला विचारले की काय झालं आहे वहिनी, दरवेळेस मी येते तेव्हा तुम्ही किती खुश असता, परंतु तुम्ही यावेळेस मला नाराज दिसत आहात. हेमा काहीतरी काम करत होती आणि राधाचं बोलणं ऐकून हेमा रडू लागली. हेमा रडत आहे हे पाहून राधाला वाईट वाटलं, कारण का तिला हे अनपेक्षित होतं. कारण का हेमा तिच्यासोबत हसून खेळून बोलत असायची, परंतु आज असं काय झालं आहे त्यामुळे हेमा रडत आहे. त्यामुळे राधा उठली आणि हेमापाशी गेली आणि म्हणाली की वहिनी काय झालं आहे, तुम्ही का रडत आहात? हे काम बाजूला ठेवा, पहिले तुम्ही इथं येऊन माझ्यापाशी बसा. असं म्हणून राधाने हेमाला सोफ्यावर बसवलं आणि तुम्ही सांगा, तुम्ही का रडत आहात? आजपर्यंत हेमाने राधाचा स्वभाव एखाद्या मैत्रिणीसारखा बघितला होता. त्यामुळे राधाचं बोलणं ऐकल्यामुळे तिला रडायला आलं आणि राधाच्या काही शब्दाने तिचा बांध फुटला आणि ती रडू लागली. राधाताई, माझी छोटी बहीण परदेशातून आली आहे आणि यावेळेस ती पूर्ण 3 वर्षानंतर आली आहे. त्यामुळे मी माझ्या बहिणीसोबत काही टाईम स्पेंड करणार होती आणि रक्षाबंधन झाले की माझी बहीण लगेच निघून जाणार आहे. या वेळेस आम्ही तिघी बहिणी मिळून दादाला राखी बांधणार होतो. हा आमचा प्लॅन होता. मला यावेळेस रक्षाबंधनला जायचं होतं, परंतु सासूबाईंनी मला सांगितलं की तुम्ही येणार आहात, त्यामुळे मी जाऊ शकत नाही आणि उद्याच्याला रक्षाबंधन आहे आणि मी माझ्या भावासोबत आणि बहिणीसोबत नसणार आहे, म्हणून मला एवढं रडायला आलं. राधाने आपल्या वहिनीच्या चेहऱ्यावरून समजून घेतलं की आपली वहिनी आज नाराज आहे. त्यामुळे तिला खरं काय कारण आहे हे समजलं. उद्याच्याला रक्षाबंधन होता. हेमाला शांत करून राधा आपल्या आईकडे गेली आणि आईला म्हणाली की आई, मी दरवर्षी रक्षाबंधनला येते, आणि आधी मध्ये सुद्धा येतच असते. त्यावेळी ह्यावेळेस वहिनीला माहेरी जाऊ दे, त्यांना त्यांच्या बहिणीसोबत वेळ घालवू दे. लग्न झाल्यापासून तिघी पण बहिणी पहिल्यांदाच एकत्र येणार आहेत आणि सण पण चांगला आहे, त्यामुळे वहिनीला आनंदाने माहेरी जाऊ दे. हे बघ आई, जर घरातली सून उदास असेल तर आपण रक्षाबंधन आनंदाने कसा साजरा करू शकतो? मी पण कुणाच्या तरी घरची सून आहे, त्यामुळे मी हे सगळं समजू शकते. एक वेळेस रेश्माताईला वाटलं की राधा बरोबर बोलत आहे. जर आपली घरातली सूनच नाराज असेल तर कोणालाच आनंद भेटणार नाही. रेश्माताईने असं पण हेमाला सांगितलं होतं की तुझ्या दोन्ही पण बहिणींना इथेच बोलवून, परंतु एवढ्या माणसाने येऊन आपल्या बहिणीच्या सासरी राहणं त्यांना सुद्धा पटणार नाही आणि त्यांना मनसोक्त गप्पासुद्धा मारता येणार नाहीत. तिच्या बहिणींना जो माहेरी सन्मान मिळतो इथे मिळणार नाही. त्यामुळे हेमाने विचार करून नाही म्हणून सांगितलं. सकाळचा नाश्ता झाला होता, त्यामुळे हेमा दुपारचं जेवण बनवायला लागली. तेव्हा तिच्या सासूबाईंनी रेश्माताईने तिला आवाज दिला आणि म्हणाल्या की सूनबाई, माहेरी जायची तयारी कर, दुपारचं जेवण मी आणि राधा बनवतो. तुझ्या बहिणी आल्या आहेत ना, त्यामुळे तू जाण्यासाठी आवर. मी रोहनला सांगून तुला माहेरी सोडायला सांगते. एका तासातच तुला माहेरी सोडून येईल. हेमाला तर तिच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की सासूबाई हे सगळं बोलत आहेत. तेव्हा तिने राधाकडे पाहिलं आणि राधाकडे पाहिल्यावर हेमाला कळाले की हे सगळं शक्य राधाताईमुळे झालं आहे. हेमा म्हणाली की सासूबाई, जर मी माहेरी गेली तर राधाताईचं माहेरपण कोण करणार? तुम्ही आणि राधाताई एकट्याच राहतील. हेमाचं बोलणं ऐकून रेश्माताई विचार करू लागल्या की हेमाला अजून पण आपल्या सासरची आणि आपल्या नणंदची काळजी आहे. हेमाचं मन किती मोठं आहे. राधा म्हणाली की वहिनी न तुम्ही आनंदाने माहेरी जावा. यावेळेस मी आईकडून माझं माहेरपण करून घेणार आहे. ह्यावेळेस मी आणि आई मिळूनच मस्ती करणार आहोत. परंतु तुम्ही रक्षाबंधनला सासरी माहेरी आला आहात आणि मी गेले आहे हे योग्य वाटत नाही. आणि वहिनी, तुमच्या बहिणी तुम्हाला भेटण्यासाठी तुमच्यासोबत रक्षाबंधन साजरी करण्यासाठी आल्या होत्या, परंतु तुम्ही गेला नाही आणि त्या तशाच माघारी गेल्यावर ते योग्य वाटतं का? हेमासाठी हे अपेक्षित नव्हतं, त्यामुळे तिला काय करावं हे समजत नव्हतं. राधा म्हणाली की आता काय विचार करत आहात का? तुम्हाला वाटत नाही का मी आणि आईने मनसोक्त गप्पा माराव्या? आम्ही दोघीला प्रायव्हसी पाहिजे आहे आणि तुम्ही आनंदाने जावा माहेरी आणि आम्ही दोघी तुमच्याबद्दल थोडी थोडी चुगली पण करणार आहोत. आता हेमाला राहवलं नाही आणि ती नणंदच्या गळ्यात जाऊन रडू लागली आणि ती सासूबाईकडे बघून म्हणाली की thank you सासूबाई आणि thank you ताई, तुमच्यामुळे मी आज माहेरी जाणार आहे. तुम्ही दोघींनी माझ्याबद्दल एवढा विचार केला त्यातूनच मी खुश आहे. आणि तिथे हेमाचे सासरेसुद्धा आले आणि म्हणाले की जर घरची लक्ष्मीच उदास असेल तर कोणत्याच सणाला महत्त्व नाही. आणि थोड्या वेळानंतर जेव्हा हेमा आपल्या नवऱ्यासोबत माहेरी चालली होती तेव्हा तिच्या मनात सगळ्यांबद्दल प्रेम निर्माण झालं होतं. जाताना नणंदचा हात हातात घेत म्हणाली की राधाताई, तुमच्यासारखी नणंद असेल तर कोणत्याच वहिनीला नणंद माहेरी आल्यावर अडचण निर्माण होणार नाही. आणि वहिनी, तुझ्यासारखी वहिनी भेटली म्हणून मी पण खूप भाग्यवान आहे. आज तुमच्यामुळे ताई मी माहेरी चालली आहे. राधा म्हणाली की बास झालं वहिनी, जास्त इमोशनल करू नका, नाहीतर मी तुम्हाला माहेरी लावणार नाही. तुम्ही बघाचल त्यांच्यावर. दोघी खूप नणंद भावजय खडखडून हसल्या. तिचे सासू आणि सासरे सुद्धा तिला आनंदाने माहेरी लावत होते. जी सून हसून माहेरी जाते त्या घरात कधीच दुःख येत नाही. आणि ज्या घरात राधासारखी समजदार बहीण आणि नणंद असेल तर त्या घरात नणंद आणि भावजयचं नातं कधीच खराब होत नाही. आज रेश्माताईला पण वाटत होते की आपण आपल्या मुलीचं बोलणं ऐकून आणि समजून खूप चांगलं केलं. शेवटी त्यांचंसुद्धा काळीज एका आईचं होतं. जरी त्या हेमाच्या सासू असल्या तरी त्यांच्या मनात सुद्धा एक आईचं हृदय होतं. आणि जर त्यांची सून नाराज असेल तर त्यांना सुद्धा चांगलं वाटलं नसतं. रेश्माताईमध्ये एवढा बदल त्यांच्या मुलीमुळे आणि त्यांच्या नवऱ्यामुळे सुद्धा आला होता. कारण त्या दोघांनी त्यांना समजावलं होतं की जर सणासुदीला सून उदास असेल तर आणि नणंदमुळे तिला माहेरी जायला भेटत नसेल तर आपल्या मागे तिला नणंद आल्यामुळे आनंद होणार नाही आणि त्या दोघींचं नातं सुद्धा बिघडू शकतो. ज्या घरात सूनमध्ये आणि मुलींमध्ये भेदभाव केला जातो तर यात महत्त्वाची भूमिका सासूचीच असते. जर मुलीला महाराणी ठेवता तर सुनेला सुद्धा महाराणीसारखंच ठेवलं पाहिजे. ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.